नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शाडू माती पर्यावरणाला व माणसाला सुद्धा घातक असल्यामुळे त्यावरती त्वरित बंदी घालावी, मूर्तिकार संघटनेची खासदारांकडे निवेदनाद्वारे मागणी. POPमुळे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नसल्याचे पुरावे मूर्तिकार संघटनेने पुरावे सादर केले असून त्यावर शासनानं बंदी घालण्याचा जो घाट उचलला आहे तो त्वरित बंद करावा. उलट POP हे पर्यावरणास घातक नसून शाडू माती पर्यावरणास 6 पटीने घातक असून मानवी शरीरावर त्याचा परिणाम होत असल्याचा दावा अहिल्यानगर जिल्ह्यातील मूर्तिकार संघटनेने केलाय. शाडू मातीवर त्वरित बंदी घालावी असे आशयाचे निवेदन खासदार nilesh lanke यांना देण्यात आले. यावेळी खासदार nilesh lanke यांनी जिल्ह्यातील सर्व गणेश मूर्ती कारखानदारांशी चर्चा केली. याविषयी संसदेत आवाज उठवून केंद्रीय पर्यावरण मंत्री यांच्याशी चर्चा करून मूर्तिकारांचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावणार असल्याचं आश्वासन दिलं. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरत निंबाळकर, वसंत लोढा, संतोष रायपिल्ली, संजय देवगुनी, संदीप सुसरे, नितीन राजपुरे, चंद्रकांत जोरवेकर, राजू दळवी, विकास गोरे, तानाजी वाघमोडे, संजय पारखे, खंडू चंदन आदींसह जिल्हाभरातून 200 मूर्तिकार कारखानदार उपस्थित होते.
अहमदनगर जिल्हा मूर्तिकार संघटनेतर्फे आपण CPCBच्या ज्या गाईडलाईन आहेत त्या गाईडलाईन 100% चुकीच्या असून परवा दिवशी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना निवेदन देऊन POP कसं प्रदूषण करत नाही व शाडू माती किती POPपेक्षा 6 पटीने जास्त प्रदूषण करते हे शास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद मोघे यांनी दिलेल्या अहवालानुसार आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे व POPवरची बंदी त्वरित उठवावी व शाडू माती प्रदूषण करत असल्यामुळं आपण माननीय खासदार निलेशजी लंके साहेब यांना शाडू मातीवर बंदी घालण्यासाठी निवेदन देत आहोत. तसेच POP प्रदूषण करत नसल्याचे पुरावे देऊन हा जो मूर्तिकारांवर चाललेला अन्याय आहे त्या विरोधामध्ये लंके साहेबांनी लोकसभेमध्ये त्याचे पुरावे देऊन मूर्तिकारांचं म्हणणं मांडावे. नगर जिल्ह्यातील किमान 3 ते 3.5 हजार कुटुंब POP बंदीमुळे उद्ध्वस्त होणार आहेत आणि त्यांनी CPCBनी जे गाईडलाईन्सद्वारे शाडू माती सुचवलेली आहे ती शाडू माती प्रदूषण करते व नद्या नाल्यामध्ये गाळ साचून पूर्ण झरे बंद करते आणि गणपती कारखानदार POPच्या दिवसाच्या 30 मूर्त्या करत असेल तर शाडू मातीच्या 2च मूर्त्या होतात. आज कारागीर रोजगारांचा विचार करता दिवसाच्या 2 मूर्त्या म्हणजे 1000 रुपये रोजाचा माणूस हा कारखानदाराला परवडणार नाही व सामान्य जनता तयार होणारी मूर्ती जिथे 1 फुटाची मूर्ती 200 रुपयाला मिळते ती 2000 रुपयाला घेऊ शकत नाही. म्हणून शाडू मातीवर तात्काळ बंदी करण्यात यावी हे अहमदनगर जिल्हा मूर्तिकार संघटनेची मागणी आहे.
नमस्कार, मी प्रफुल्ल लाटणे, स्वप्नील आर्ट्स या कारखान्याचा संचालक. जसं की आम्हाला अहमदनगर महानगरपालिकेतर्फे की प्लास्टर ऑफ पॅरिसवर बंदी या संदर्भात आम्हाला नोटिसा बजावण्यात आल्या, तर त्यांनी शाडूचा विशेष करून आग्रह यामध्ये केलेला आहे. तर शाडू मातीमध्ये जर मूर्त्या करायच्या झाल्या तर या मूर्त्यांची उंची 12 इंच ते 18 इंचाच्या वर होऊ शकत नाही. तर पुन्हा प्रश्न असा येतोय की सार्वजनिक गणेशोत्सव हे कशा प्रमाणात साजरे होणार, हा एक मोठा गण प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचे फोन वारंवार येत आहेत की आता याला उत्तर काय द्यायचं. तर सार्वजनिक गणेशोत्सव इथून पुढे पूर्णपणे बंद होऊन जाईल याचा सुद्धा विचार सरकारने पुन्हा एकदा करावा. आणि या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बंदीमुळे असंख्य कुटुंब आज उपासमारीच्या याच्यामध्ये येणार आहेत. तर आम्हाला नाईलाज असतो याला लढा देण्यासाठी आम्हाला आज गणपती बाप्पाला घेऊन रस्त्यावर उतरावं लागणार आहे. सरकारने याविषयी थोडीशी आमची या बाजूने विचार करावा एवढीच एक विनंती आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.